राम राम शेतकरी मित्रांनो, Pinaka Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, कापूस सध्या एकदम फायनल स्टेजमध्ये आहे. बघू शकता बरेचसे बोंड असे कडक झालेले आहे. म्हणजे आता हे सध्या पावसाचं वातावरण आहे, जेव्हा ऊन पडायला लागन तेव्हा लगेच हे लवकर फुटणार. तर सततच्या पावसामुळे बऱ्याचशा लोकांचं असं रानची पडलेलं आहे, कापसामध्ये पाणी साचलेलं आहे. त्यांना तर आता फवारणी शक्य नाही, पण ज्यांचे रान चांगले आहे, ज्यांचे रान पाणी वगैरे असं धरत नाहीत, त्यांनी एक शेवटची फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे कापसाचे जे कालावधी आहे थोडाफार शिल्लक राहू शकेल, जेणेकरून उत्पादनही जास्त होईल. तसंच आमचे रान पाणी वगैरे धरत नाही, त्यामुळे आम्ही याच्यामध्ये एक शेवटची फवारणी घेणार आहे. ती कोणती घेणार आहेत त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो बघू शकता या मागच्या हप्त्यामध्ये कंटिन्यू पावसामुळे बघू शकता रान अजूनही ओलं आहे, म्हणजे आमचं रान पाणी पकडत नाही. तर कापसाची कंडिशन बघू शकता तुम्ही, कुठे असं पिवळा वगैरे असं पडलेलं नाही, पण थोडंफार हे बघू शकता काही पानं असं लालसर वगैरे असे झालेले आहेत. तर 15-20 दिवसापासून कंटिन्यू पावसामुळे ज्याच्यामध्ये काय फवारणी वगैरे काय करता आली नाही. तर हे 1-2 दिवसापासून उघड असल्यामुळे आम्ही याच्यामध्ये आज शेवटची एक फवारणी घेणार आहेत, जेणेकरून हे जे वरती असे पाते वगैरे लागलेले आहेत याचासुद्धा आपल्याला फायदा घेण्यात येईल. नंतर आपल्याला काय 2-3 येसण्या झाल्यानंतर सरकी आपल्याला उपटून टाकायची आहे, त्यामुळे सध्याला एक जास्त खर्च वगैरे काही करायचा नाही. पण सध्याच्या पावसाच्या अशा वातावरणामुळे पातेगळ वगैरे होऊ नये आणि जी बोंड असे झालेले आहेत ही याची परिपक्व साईज होऊन आपल्याला चांगलं उत्पादन होईल या हिशोबानं आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे. तर बघू शकता वाढ ही व्यवस्थित आहे, एवढे काय जास्त वगैरे असे नाही, पण हे जे थोडंफार असे पानं लाल वगैरे झालेले आहेत तर यासाठी आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे. जर ज्यांच्या रानामध्ये पाणी वगैरे नाही त्यांनी करू शकता, आणि ज्यांना शक्य असेल थोडंफार पाणी असेल ते करू शकतात, कारण की शेवटची एक फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून पातेगळी होणार नाहीत आणि जे उत्पादन होणार आहे दुसरे हे असे बारीक पाते वगैरे आहेत याचासुद्धा आपल्याला चांगला फायदा होईल, त्यामुळे आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम एक कीटकनाशक घेतलेलं आहे. बघा, सिंजेंटा कंपनीचं पोलो हे घेतलेलं आहे आपण. त्यामध्ये याच्यामध्ये डायपेन्थ्युरॉन 50% हा घटक आहे. यांना जवळपास म्हणजे एक थ्रिप्स वगैरे यासाठी एक पांढरे माशी यासाठी चांगल्या प्रकारे काम करतं. तर शेवटची फवारणी म्हणून आपल्याला याच्यामध्ये एक जास्त खर्च करायचा नाही, कारण की थोड्या दिवसानंतर समजा 2-3 येसण्या झाल्यानंतर आपण सरकी उपटून टाकणार आहेत आणि सध्या जेवढा माल पक्का आहे ह्या 2-3 येसण्यामध्ये हा संपून जातो. त्यामुळे मिड रेंजमध्येच आपण एक फवारणी करू शकता. तर याच्याऐवजी तुम्ही मग दुसरे वापरू शकता, मोनोशिल वगैरे, आशाटाप, टपूज हे कोणतं हे वापरू शकता. पण आम्ही मागच्या वेळेसच टपूज मारलो, त्यामुळे ह्यावेळेस चेंज केलेला आहे. तर हा पोलो याच्यामध्ये डायपॅनथ्युरॉन हा घटक आहे. तर याच्याऐवजी मग तुम्ही रॉनफेनही वापरू शकता आणि दुसरे एखादं साधं कोणतंही वापरू शकता. तर आणि त्यामध्ये एक आपण हे असं पातेगळ वगैरे होऊ नये, बोंड असे हे बघा वरतून असे लालसर पडायला सुरुवात झाली आहे, पाणीसुद्धा असं लाल बॅक साईडने असे लाल पडायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण एक हे बघा UPLचं साप घेतलेलं आहे. तर हे एक स्वस्तामध्ये चांगलं काम करणारं एक बुरशीनाशक आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये हे बुरशीनाशक घेतलेलं आहे. तर हे आपल्याला 40 ग्राम वापरायचं आहे प्रतिपंप. आणि त्यामध्ये एक अजून एक खत वापरायचं आहे. हे बघू शकता, हे 05234 हे खत घेतलेलं आहे, जेणेकरून जे बोंड लागलेलं आहे याची साईजही वाढेल आणि जे नवीन पाते आहेत ते पाते लागायला चांगली मदत होईल झाडाला आणि झाड हिरवेगार वगैरे राहील. त्यासाठी आपल्याला एक खत वापरणं खूप गरजेचं आहे. अशा या तिन्हीच्या कॉम्बिनेशननुसार आपण एक शेवटची फवारणी घेणार आहेत.